वनवसा कुंकू कपाळी भरुईनी, कपाळी भरुईनी, राम देखिला दुरुईनी, राम देखिला दुरुईनी, आली नेतर भरुईनी, नेतर भरुईनी, आली नेतर भरुईनी. आईन वनामंदी चौदा वर्ष नव्हता दिवा, वर्ष नव्हता दिवा, चौदा वर्ष नव्हता दिवा. सीता गणार बोल तो का वनवासी माझ्या जीवा, वनवासी माझ्या जीवा, तो का वनवासी माझ्या न. दोघ हिंडत काटवान, हिंडत काटवान, झाली सीताची आठवण. रामया लक्ष्मण दोघ हिंडत लवणान, हिंडत लवणान, सीता नेली रावणान. रामया चाल वाट लक्ष्मण या लोटी काट, प्रीती मधुंडल्यान असं बंधुजी नाही कूट. दी सीता बसली त पायाला, बसली त पायाला, देव मारुती भुक्यायाला, देव मारुती भुक्यायाला, पडक्या फळायाची, पडक्या फळायाची आज्ञा मागी तू सीतायाला. बाणायावरी बाण, बाण लागली चळईक, लागली चळईक, बाण लागली चळईक. लहू अंकुश बाळा वेळ नव्हती रामाला वळईक, रामाला वळईक, नव्हती रामाला वळईक. बाण बाण लागली चढायाई, लागली चढायाई, बाण लागली लागली चढायाई, बाण लागली चढायाई. लहू अंकुश दोन्ही बाळ बाप लेकाची लढायाई, बाप लेकाची लढायाई, बाप लेकाची लढायाई. बाणागवरी बाण, बाण येत्यात झुकू झुकू, येत्यात झुकू झुकू, बाण येत्यात झुकू झुकू. सीता गणार बोल बाळा संबळ माझं कुंकू.